तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नेहमीप्रमाणे आपल्या दिवसाची सुरुवात प्रसन्न आणि फ्रेश अशा वातावरणात. तर फायनली आपलं काम पूर्ण झालेलं आहे या प्लॉटचं. आपलं भेंडीचे टोकन करून झालेले आहे आणि आपण जे साईडनं मेथी कोथिंबीर घालणार होतो ते पण घालून झालेलं आहे. आपलं काम हे सकाळी लवकर चालू होत असल्यामुळं आणि नुकतीच दिवाळी होऊन गेल्यामुळं आपला जो नाश्ता आहे हा दिवाळीचा फराळच असतोय. त्यामुळं फिरत फिरतच आपला नाश्ता म्हणजे दिवाळीचा फराळ हे संपूर्ण भाग आहे आपल्याला. आणि इथून पुढे 4 दिवस नाश्ता म्हणजे हा दिवाळीचा फराळच. आणि आजचा आपला हा तिसरा ते चौथा दिवस आहे आणि अशा प्रकारे आता आपला पूर्ण प्लॉट तयार आहे. सर्व ते टोकन भेंडीचे टोकन करून झालेलं आहे आणि आपण हे अशा पद्धतीने ह्या साईडला आणि ह्या साईडला भेंडी टोकली होती आणि सेंटरला मेथी, ह्या बेसमध्ये ह्या साईडला आपण मेथी पेरून घेतलेली होती आणि आपण टप्प्याटप्प्याने मेथी पेरून घेतोय. हे 2 लाईन दिसतात, आपण एक दिवस घातले होते, त्याच्या पलीकडच्या लाईन त्या 2 दिवसांना घातलेत. अशा पद्धतीने आपण केले आणि हे आपलं नियोजन आहे. मेथीची पेरणी केलेली होती, जी आपल्याकडे पेरणी यंत्र आहे तर सायन मेथीची उगवून बघा कशा पद्धतीने झाल्या. सेंटर लाईन आहे, याच्या ह्या साईडला भेंडीचे टोकन, त्या साईडला भेंडीचे टोकन केली आपण बॅचची आणि त्याला साधारणतः एक 4 दिवस झालेत. भेंडी उगवण्यासाठी साधारणतः कमीत कमी 8 ते 10 दिवस लागते. 12 ते 15 दिवसात संपूर्ण तुम्हाला भेंडी दिसून जाईल. धन्यवाद.